घमंड न करना जिंदगी में, तकदीर बदलती रहती है. घमंड न करना जिंदगी में, तकदीर बदलती रहती है. आईना वही होता है, सिर्फ तकदीर बदलती रहती है. मतलब के है रिश्ते सारे, मतलब की है यारी. मतलब के है दुनिया सारी, मतलब की है यारी. दोस्तों, इस जीवन में सबसे ज़्यादा सबको है अपनी अपनी ज़िंदगी प्यारी. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official YouTube channel. जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. कमेंट कुणीही करत नाही. तुम्हाला लिहिता वाचता तरी येतं का? येत असेल तर प्लीज लिहा लिहा. ज्या व्यक्तींनी माझा कालचा म्हणजे मागचा व्हिडिओ बघितलेला नाही आहे, अशा लोकांकरिता त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ब्लॉग अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन व्हिडिओ बघू शकता. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला त्या व्हिडिओविषयी नक्कीच कमेंट करा. तर मित्रांनो, आयुष्यामध्ये माणसाने सगळं काही केलं पाहिजे, पण अहंकार मनामध्ये न बाळगता सगळ्यांसोबत प्रेमाने आदराने वागा. कारण हे जीवन आपलं आहे आणि आपल्या या जीवनात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडून प्रेम, आदर, सद्भाव मिळाला पाहिजे. कारण माणूस जिवंतपणे कोणालाही आठवण राहत नाही, पण एखादा व्यक्ती आयुष्यातून जर निघून गेला ना, मग त्या व्यक्तीची किंमत आपल्याला आपोआपच कळू लागते. म्हणून माणूस गेल्यानंतर आठवण करत राहण्यापेक्षा जिवंत आहे तोपर्यंत तरी त्या माणसासोबत असं नातं बनवा की माणुसकीसुद्धा तुमच्यासमोर नतमस्तक झाली पाहिजे. गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. नेहमी सांगत असतो मित्रांनो की सुधरा, पण कुणी सुधारण्याचा प्रयत्न तरी करतंय का? कधी शाळेमध्ये न गेलेल्या बहिणाबाई म्हणतात, अरे माणसा माणसा कधी होशील माणूस, स्वतःच्या लोभापायी झालास कानूस. माणूस हा निसर्गतः स्वार्थी आहे, त्याने स्वार्थी असावं. जंगलातला राजा सिंहसुद्धा पोट भरल्यानंतर उरलेला शिकार इतरांकरिता सोडून जातं. हे गुण माणसात बरं का नसावं?
माणसाने सुद्धा दानवीर व्हायला हवं, कारण उरलेलं सुरलेलं इतरांकरिता सोडा. जेवढं आपल्याला गरज आहे, तुम्हाला ज्या गोष्टीची जेवढी गरज आहे तेवढंच जर तुम्ही घेतलात, इतरांकरिता जरी तुम्ही उरलेलं सोडलात, याहून मोठं पुण्य जगामध्ये काहीही नाही. म्हणून माणसाने नेहमी देणारं बनावं. घेणारे तरी जनावर असतात, पण देणारे आणि घेणारे माणसंच असतात. जनावरं आपल्याकडून चारा वगैरे घेतात, त्याच्या मोबदल्यात आपल्याला दही वगैरे मिळते. अरे पण झाड आपल्याकडून घेत काहीच नाही, पण तो आपल्याला बरंच काही देऊन जातो. फळ, फुलं, सावली, पाऊस, ऊन, वारा, पावसापासून आपलं रक्षण हे एक झाडच करत असतंय. झाडाच्या खाली निवांत माणूस बसू शकतो. झाड कधी माणसाचा तिरस्कार करत नाही किंवा मतभेद करत नाही. तो सगळ्यांकरिताच स्वतःचं आयुष्य इतरांकरिता तो देऊन टाकतो. आणि माणूस जिवंत असूनसुद्धा एकमेकांच्या कामी येण्याऐवजी एकमेकांचे पाय खेचण्यामागे लागलेले आहेत. जर एखादी व्यक्ती पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला खेचणारे हजारो लोक असतात. त्या हजारो लोकांपैकी आपल्याला एक व्हायचं आहे. आपल्याला या जगामध्ये जे काही सर्व उत्तम जे काही करता येईल ना, ते तुम्ही करायला हवं. कारण तुम्ही जे केलेलं कर्म आहे ते तुमच्यासोबत जाणार. धन, दौलत, पैसा, बंगले, गाडी, बायको, आई, वडील, बहीण, मुलगी, मुलगा हे तुमच्यासोबत कधीही येत नाही. म्हणून माणसाने कधीही अहंकार मनामध्ये न बाळगता माणसासोबत माणुसकीने जर वागला ना, तर या जगामध्ये ज्या काही समस्या असतील त्या समस्या आपोआपच सुटत जातील मित्रांनो. ते कसं आहे आता बघा, बायको दारापर्यंत, धन मरेपर्यंत, मुलगा स्मशानापर्यंत, शरीर चितेपर्यंत, इथून पुढे आपल्यासोबत काहीही येत नाही. एका स्मशाना पुढे लिहिलेलं होतं. काय लिहिलेलं होतं मित्रांनो? बहुत देर कर दी मेहरबा यहाँ आते आते, बड़ी देर कर दी मेहरबान यहाँ आते आते, कब्र में जला कर चले गए तुझे तेरे चाहने वाले, छीन कर तेरी दौलत दो ही गज कफन देंगे, कब्र में डालकर उलटा खाक डालेंगे. म्हणून आयुष्यामध्ये माणसासोबत माणुसकीने राहा, कारण यात्रीरूपी हे जीवन कधी संपेल याचा अंदाज आपल्याला येत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. हो, ब्लॉग व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तुम्ही तो ब्लॉग बघू शकता आणि त्या ब्लॉगविषयी जर तुम्हाला काही बोलायचं असेल, काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.